नमस्कार, श्री Swami Samarth. सुख आणि समाधानासाठी मंगळवारी आणि शुक्रवारी महिलांनी हे उपाय केल्याने घरात वैभव येईल, आपल्या घरात सुख समाधान यावं, आपल्या पतीने मुलांचे भरभरून प्रगती व्हावी म्हणून आपण महिला प्रत्येक दिवशी असे उपाय करतच असतो, ज्यामुळे आपल्या घरात सुख, शांतता, समृद्धी, आनंद, आरोग्य, वैभव, ऐश्वर मिळू शकते. कोणते ते 2 मिनिटाचे उपाय जाणून घेण्यात तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री Swami Samarth लिहायला विसरू नका. तर हे 2 मिनिटाचे उपाय तुमच्या जीवनात भरभरून धन, सुख, आनंद, समाधान मिळवून देतील तुम्हाला. तर दर मंगळवारी आपल्या घरातील देव्हाऱ्यात कुलस्वामिनीचा कलश नक्कीच भरावा. जरी तुम्हाला तुमचे कुलदैवत माहीत नसेल तरीही 3.5 शक्तिपीठाचे नाव घेऊन तुमची ज्या देव आईवर श्रद्धा असेल, तुम्ही भक्ती करत असाल त्या देवी आईचं नाव घेऊन आपण कलशाची स्थापना दर मंगळवारी किंवा शुक्रवारी आपल्या घराच्या देव्हाऱ्यात करायची आहे. आणि मंगळवारी घरात गणपती बाप्पाला 21 दुर्वा लाल फुलं अवश्य व्हावे. खडी साखर किंवा गूळ खोबरे असेल तर तुमच्याकडे बाप्पाला नैवेद्य दाखवून संध्याकाळी बाप्पाची आपल्या कुलदेवीची आरती अवश्य करावी. तुम्हाला जेव्हा म्हणजे शुक्रवारी वेळ मिळेल शुक्रवारी करा किंवा मंगळवारी करा, वेळ मिळेल मंगळवारी करा, नाहीतर शुक्रवारी करा, पण करा. आपल्या कुलदेवीची आरती, बाप्पाची आरती अवश्य करावी. ह्या 2 दिवशी तरी आठवड्यातून तुम्हाला या 2 दिवशी कुलस्वामिनीसाठी आपण वेळ काढलाच पाहिजे. आता आपल्या गणपती बाप्पाची आरती केली पाहिजे आणि तुम्हाला झालं तर तुम्ही संध्याकाळी 2 मिनिटांनी जरी आरती केली अवश्य करावी. एक स्वामीची आरती करावी, एक आपल्या बाप्पाची आरती करावी, एक कुलदेवीची आरती करावी. अशी आरती तुम्ही करावायची आहे. दररोज केली तरी पण चालेल, पण नसेल वेळ तुम्हाला तर मंगळवारी आणि शुक्रवारी केली तरी चालेल. 2 मिनिटाची आरती अवश्य करावी. आरती ही कापूर आरतीच करावी. थोडा भीमसेनी कापूस तुमच्याकडे किंवा साधा कापूर असेल तर 2-3 कापराच्या वड्या जाळायच्या आणि आपल्या कुलदेवीची आरती, आपल्या बाप्पाची आरती अवश्य करावी. आपल्या कुलदेवीची आरती आपले मुख्य उंबरठ्यावर सुद्धा मातीच्या पंतीत 1 किंवा 2 कापूरवड्या तुम्ही जाळायला आजपासूनच सुरुवात करा.
मंगळवारी आणि शुक्रवारी नित्य नियम बनवून घ्या. एक टीप, मातीची पंती तसेच राहू द्या, त्यातच तुम्ही दर मंगळवारी या शुक्रवार दोन दोन कापूरवड्या जागेत केल्या तरीही चालेल. तुम्ही चांगले तुम्हाला फरक दिसून येतील. घरात संपूर्ण नकारात्मकता निघून जाण्याची खूप प्रभावी उपाय आहे. हा जालीम उपाय आहे. तुम्ही फक्त 2 कापराच्या वड्या दर मंगळवारी आणि शुक्रवारी एखाद्या मातीच्या पंतीत किंवा दिवा असेल तर त्या दिव्यात जरी जाळल्या तुम्ही तरीही चालेल, पण मुख्य उंबरठ्यावर तो दिवा ठेवा किंवा मातीची पंती ठेवा आणि त्या 2 कापूरवड्या जळू द्या. बघा काय तुम्हाला चमत्कारिक बदल दिसून येतील. देवीला दर मंगळवारी किंवा महिन्यातून एका मंगळवारी, त्यात पौर्णिमा मंगळवारी आल्यास देवीला पानाचा विडा तांबू अर्पण करावी. खूप प्रभावी ठरतो हा उपाय. नंतर तो तांबूल विडा आपल्या घरातील इतरांनीच म्हणजे तुमच्या घरातील सर्व मंडळींना प्रसाद म्हणून खाल्ला तरी चालेल. तुमच्या घरात इतका फरक जाणवेल की घरातील सर्व इडापिडा कायमची दूर होईल. तांबूल आपण करून बघा. मंगळवार आणि शुक्रवार तुमच्या कुलदेवीची जो वार असेल त्या दिवशी तांबूल अर्पण करा. घरातील पुरुष मंडळीची म्हणजेच तुमच्या पतीची, मुलांचे खूप प्रगती होईल. तुम्हाला चांगल्या फरक घरात दिसून येईल. धन धान्य भरभराट होईल. तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल. स्वतःचे घर, गाडी, मुलगा होत नसेल तर ते सुद्धा होईल. लग्न कार्यातील अडथळा असतील त्यासुद्धा दूर होईल. तुमच्या मनासारखंच होईल. म्हणून तर दर मंगळवारी किंवा तुम्हाला महिन्यातून एखाद्या मंगळवारी शुक्रवारी देवीला एखादा गोड विडा तुम्ही बाहेरून बनवून एखादा पानटपरीतून किंवा तुम्ही घरी जरी पानाचा विडा बनवला तरीही चालेल. खूप चांगला फरक दिसून येईल. शुक्रवारी कुणालाच कधीच पैसे द्यायचे नाही. कुणी किती मागू द्या, पण घरातील लक्ष्मी इतरांना देऊ नका. आणि त्यात संध्याकाळी जो अजिबात नाही, खूपच वाईट परिणाम होतो. शुक्रवारी महिलांनी नक्कीच केस धुवावे. तुम्हाला आठवड्यातून रविवारी धुवायचे असतील तर तुम्ही धुवू शकता, पण आठवणीने शुक्रवारी केस धुवून जा. शुक्रवारी हा माता लक्ष्मीचा असतो वार आणि त्या दिवशी जर तुम्ही केसावरून डोक्यावरून पाणी घेतलं तर खूप चांगले फरक दिसून येतील. माता लक्ष्मी कायम माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद मिळतो आपल्याला. तुमच्या घरात लहान मुली असतील त्यांचीसुद्धा केस त्या दिवशी शुक्रवारी धुवत जा.
शुक्रवारी घरातील फरशी पुसताना पाण्यात गुलाबजल टाकून फरशी पुसत जा. एखादी गुलाबजलची 10-20 रुपयाची बाटली आणून ठेवा. फक्त एक चमचाभर जरी पाण्यात टाकले तरी तुम्ही बादलीभर पाण्यात गुलाबजल आणि त्याने दर शुक्रवारी जर फरशी पुसायला सुरुवात तुम्ही केली तर बघा पैशांचा पाऊस पडल्याशिवाय राहणार नाही. इतकेच धनवान व्हाल की माता लक्ष्मी चारी हातांनी तुमच्या घरात भरभराट करेल. खूप चांगला आणि सोपा उपाय आहे, करून बघा. एक चमचाभर फक्त गुलाबजल टाकत जा फरशी पुसण्याच्या पाण्यात आणि करून बघा हा सुद्धा उपाय. त्याचबरोबर शनिवारी सुद्धा मूठभर खडे मीठ आपल्या बादलीभर पाण्यात टाकायचं आणि त्याने आपली फरशी पुसून टाकायची. कलशाला नकारात्मक कशालाच नकारात्मकता राहत नाही. घरात कानाकोपरा पुसून काढा. 2 दिवस तरी 2 मिनिटाचा हा उपाय अवश्य करून बघा. शुक्रवारी घरात तांदळाची थोडीशी खीर बनवून आणि माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवा. तुम्ही शेवयाची खीर बनवायची असेल तर तुम्ही शेवयांची बनवा, तांदळाची बनवायची असेल तर तांदळाची बनवा, पण माता लक्ष्मीला नैवेद्य थोडीशी खीर अवश्य दाखवा. शुक्रवारी कबुतरांना किंवा इतर पशुपक्ष्यांना नाही, तुम्ही बाजरी ज्वारी जे धान्य तुमच्याकडे असेल ते आनंदाने खाऊ घाला. तुम्हाला जर खूप धन हवे असल्यास तर जीवनात पैसा हवा असेल तर दर शुक्रवारी कावळ्याला दही भात साखर नाहीतर गोड दही भात खाऊ घाला. तुमच्यावर गच्ची असेल, तुमच्याकडे गॅलरी असेल तर तिथे थोडासा घासभर दही आणि भात साखर एकत्र करून ठेवून द्या किंवा नुसते दह्याचा गोळा आणि त्यावर थोडीशी चिमूटभर साखर ठेवून द्या. कावळे पक्षी खाऊन जातील. असे केल्याने पितृदोषसुद्धा दूर होतात. पितरांच्या आशीर्वाद जर तुम्हाला मिळवायचा असेल तर तुमच्या जीवनातील पैशासंबंधी सर्व अडचणी दूर होतात. पैशासंबंधी काय आपल्या जीवनातील सर्व अडचणी पितृदोषाच्या पितरांच्या आशीर्वादानेच मिळाले नाही तर दूर होतात. पितृदोष दूर होतो. तुम्ही करून बघा. एखाद्या शुक्रवारी कावळ्यालाही दही भात साखर गोड हा नैवेद्य खाऊ घालून बघा. आपण अमावस्येला तर करतो, एखाद्या शुक्रवारी पण करून बघा. 2 मिनिटाचा उपाय तुमच्या जीवनातला थोडासा आधी तुम्ही खाण्याआधी भात थोडासा गोळाभर भात काढा, त्यावर थोडेसे ताज दही टाका, थोडीशी चिमूटभर साखर टाका आणि तुमच्या गच्चीवर ठेवून द्या. बघू नका कावळे खातात की नाहीत आहेत, कबूतर खातंय तर ठेवून द्या. फक्त बघा काय चमत्कारिक बदल दिसून येतात तुम्हाला. शुक्रवारी संध्याकाळी कधीच कोणाला कांदे, मीठ, हळद, साखर, दही, तेल, तूप देऊ नका.
पैसे देऊ नका. महिलांना ह्या गोष्टी पाळल्याच पाहिजे, तरच तुमच्या घरात माता लक्ष्मी कायम वास करते. हे 2 मिनिटाचे आपले जे मिनिट उपाय असतात ते खूप प्रभावी असतात. आपल्या जीवनात आपण काही वेळा चुका करतो आणि त्यांचे परिणाम भोगावे लागतात. आपण म्हणतो की मी हे करतो ते करतो, पण काय होतं नाही की 2 मिनिटाचे उपाय आपण करून करून करणे राहून जातात, म्हणून आपल्याला काहीतरी मग संकटांना सामोरे जावे लागते. माता लक्ष्मी यामुळे नाराज होते. म्हणून संध्याकाळी कुणालाच काही देऊ नका. आपल्या घरातून राग आला चालेल, पण देऊ नका. तुम्ही जर देवाऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावत असाल तर खूप चांगले आहे, पण नसाल तर लावा. तुम्ही मंगळवारी शुक्रवारी नित्यनेमाने गाईच्या तुपाचा दिवा लावत जा. तुळशीजवळ सुद्धा दिवा लावा. दर मंगळवारी शुक्रवारी देवी आईची आरती करायला विसरू नका आणि ती पण कापुराची आरती करा. शुक्रवारी देवीला लाल फुलं अर्पण करा. जास्वंदाचे मिळाले तर खूपच चांगले. मंगळवार शुक्रवार आपल्या देवी आईला वेणी चढवायला विसरू नका. तुम्ही मंदिरात गेला तर एखादी वेणी बरोबर घेऊन जा. मंदिरात नाही जात आलं तर आपल्या घरात जो कलश ठेवतो त्या देवी आईला कलशाच्या तरी वेणी अवश्य चढवा. माता लक्ष्मीचा अवश्य लक्ष्मीला अवश्य व्हावी एखादी वेणी, खूप प्रसन्न होते देवी. आशाने मंगळवार शुक्रवार आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचे लेपन आठवणीने करायला हवा. अवश्य करा, खूप चांगले तुम्हाला रिझल्ट तुमच्या आयुष्यात दिसून येतील. तुमच्या घरामध्ये तुमच्याकडे देवी माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, तुमच्या देवी आईचा टाक असेल, कुलदेवी असेल आईचा, तर ह्या दिवशी शुक्रवार किंवा मंगळवारी किंवा गुरुपुष्प अमावस्या पौर्णिमा शुक्रवार मंगळवार पाहून देवी आईवर ही यंत्रावर कुंकुमार्चन नक्की करावे. आपल्याला खूपच शुभ ठरते. यामुळे तुम्हाला कामात यश मिळवायचं असेल किंवा लग्न कार्यातील अडथळे दूर करायचे असतील तर शुक्रवारी चणे आणि गुळ गाईला खाऊ घालत जा आणि चांगले परिणाम दिसून येतील. तुम्हाला प्रत्येक कामात तुम्ही यशस्वी व्हाल किंवा तुम्ही कुठल्या कामाला जात असाल तर बरोबर चणे गूळ घेऊन जा. आपल्या हाताने गाईला गोमातेला खाऊ घाला आणि मग पुढे कामाला जा. तुमच्या कामानिमित्त तुम्ही बघा, तुम्ही यशस्वी होऊनच घरी याल, एवढे हे मी तुम्हाला नक्कीच सांगतो. गाईला सांगते, गाईला चणे मुक्त आणि गूळ खाऊ घाला. ज्याचे लग्न कार्यात प्रॉब्लेम येत असतील, कुंडलीत काही अडथळे असतील किंवा कुंडली जमत नसेल, लग्न कार्यात भरपूर अडथळे येतात, तर गाईला चणे आणि गूळ खाऊ घाला. बघा, प्रत्येक कामात तुम्ही यशस्वी ठराल. लग्न कार्यातील सर्व अडथळेसुद्धा दूर होतील. तर घरातील महिलांना जर हे 2 मिनिटाचे उपाय आपल्या घरात करायचे असतील, जीवनात केले तर तुमच्या घरात सुख, आनंद, समाधान नक्कीच तुम्हाला मिळवून देतील हे 2 मिनिटाचे उपाय. आणि घरात तुमची कुलदेवी माता लक्ष्मी कायम प्रसन्न राहील. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशीच ही माहिती ऐकण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री Swami Samarth.